नमस्कार, आज आपण सातारा स्पेशल उडदाच्या डाळीचं घुटं कसं बनवायचं याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एका प्रेशर कुकरमध्ये 1 कप सालीची उडदाची डाळ व्यवस्थित नीट करून घेतलेली आहे. आता आपण ही डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये साधारण 1.5 ते 2 कप एवढं पाणी घालणार आहोत. आता मीडियम फ्लेमवर आपल्याला याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊयात. इथे मी एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये साधारण 1 चमचाभर मी तेल घातलेलं आहे. 7 ते 8 हिरव्या मिरच्या आपण तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेणार आहोत. 2 कुड्या लसूण इथे मी सोलून घेतलेला होता. एक 3 ते 4 मिनिटं लसूण आणि मिरची आपल्याला तेलामध्ये मीडियम फ्लेमवर व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. मिरची आपली व्यवस्थित भाजून झालेली आहे. आता आपण ती एका प्लेटमध्ये काढून घेऊयात व यामध्ये पातळ चिरून घेतलेलं खोबरं आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही खोबरं खिसून सुद्धा घेऊ शकता. एक 2 ते 3 मिनिटं हे खोबरं आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. खोबरं छान भाजून झालेलं आहे. आता आपण हे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. लसूण, मिरची आणि खोबरं आपण व्यवस्थित भाजून घेतलेलं होतं. आता आपण हे थोडं थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. आता आपल्याला याचा व्यवस्थित बारीक असा मसाला वाटून घ्यायचा आहे. तुम्ही हे पाट्यावर सुद्धा वाटू शकता. अर्धा चमचा इथे मी जिरं घेतलेलं आहे. भरपूर सारी आपण कोथिंबीर घेणार आहोत. कोथिंबीरीमुळेच या घुट्याची चव अतिशय अप्रतिम लागते. आता आपण हे मिक्सरमध्ये मसाला सर्व बारीक करून घेणार आहोत. आपला मसाला छानपैकी तयार झालेला आहे. आपली डाळसुद्धा छानपैकी शिजून रेडी झालेली आहे. आता आपण फिरक्याने ही व्यवस्थित वाटून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटं आपण ही डाळ फिरक्याने व्यवस्थित वाटून घेणार आहोत.
हे उडदाच्या डाळीचं घुटं चवीला अतिशय अप्रतिम असं लागतं. या थंडीमध्ये हे गरमागरम उडदाच्या डाळीचं घुटं नक्की ट्राय करून पहा. आपली डाळ व्यवस्थित हटून झालेली आहे. आता इथे मी एक पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. पातेलं व्यवस्थित गरम झालं की आपण यामध्ये साधारण 2 चमचे एवढं तेल घेणार आहोत. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण वाटून घेतलेला हिरवा वाटणाचा मसाला जो आहे तो तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. 2 ते 3 इथे मी कढीपत्त्याची पानेसुद्धा घातलेली आहेत. एक 3 ते 4 मिनटं आपण हा मसाला मीडियम फ्लेमवर तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेणार आहोत. मसाला जेवढा आपण व्यवस्थित परतवून घेऊ तेवढीच आपल्या घुट्याची चव वाढते. मसाला व्यवस्थित परतवून झाला की एक चिमूटभर हिंग आणि पाव चमचा एवढी हळद घातलेली आहे. आता आपण यामध्ये हटून घेतलेली डाळ घालणार आहोत. तुम्हाला ज्याप्रमाणे कन्सिस्टन्सी हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही ते पाणी घालू शकता. इथे मी साधारण 1 ते 1.5 कप एवढं पाणी घातलेलं आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता इथे मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आता मीडियम फ्लेमवर आपण 3 ते 4 मिनटं हे घुटं व्यवस्थित उकळवून घेणार आहोत व आपलं सातारा स्पेशल घुटं एकदम रेडी आहे. टम्म फुगलेली ज्वारीची भाकरी, तळलेल्या हिरव्या मिरच्या, हाताने फोडून घेतलेला कांदा आणि हे गरमागरम उडदाच्या डाळीचं घुटं असा बेत नक्की ट्राय करून पहा. आणि जे कोणी साताऱ्यातून ही रेसिपी पाहत असतील त्यांनी तर कमेंट बॉक्समध्ये हजेरी लावायला अजिबात विसरू नका.